नमस्कार. अर्जुनने कोर्टामध्ये प्रिया आणि साक्षी एकमेकांना आधीचपासून ओळखत होत्या आणि त्यांच्यात कसली तरी डील चालू होती हे सिद्ध केलेलं असतं. त्यामुळे प्रियाला खूपच राग आलेला असतो. कोर्टात खूपच खळबळ माजलेली असते. रविराज मात्र खूपच हादरलेले असतात. त्यांना काय करावं ते सुचत. रविराज स्वतःशीच म्हणतात, खरंच मला खूपच वाईट वाटतंय. खरं सांगायचं तर समजतच नाही. खरं सांगायचं तर आज मला खूपच लाज वाटते. स्वतःच्या मुलीला मी ओळखू शकलो नाही, स्वतःच्या मुलीला. असं कसं काय वागलो मी? खरंच मलाच माझ्या विचारांची खूपच कीव येते. आता तर मला अजिबात इच्छाच राहिली नाही कोणत्याच गोष्टीमध्ये काहीही बोलायची. माझ्याच मुलीने माझा विश्वासघात केला. कसं तोंड दाखवू तेच मला समजत नाही. तेव्हा मात्र रविराज खूपच चिडलेले असतात आणि त्यांना खूपच राग आलेला असतो. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की रविराज मोठमोठ्यानी अर्जुनला बोलतात, अर्जुन खरंच तुला मानलं पाहिजे, खरंच मला तुझं कौतुक आहे अर्जुन. त्यावेळेला लगेच सायली बोलते, रविराज काका तुम्हाला वाईट नाही वाटलं? कारण तुमच्या मुलीच्या अब्रूचे धिंडवडे आज कोर्टात काढले गेले. तेव्हा लगेच रविराज म्हणतात, अजिबात नाही, मला अजिबात वाईट वाटण्याचा प्रश्नच नाही. एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा माझा तुमच्यावरती पूर्णपणे विश्वास आहे. तुम्ही कधीच काही खोटं बोलू शकत नाही याची मला खात्री आहे. आणि खरं सांगू का, मला आज स्वतःच्या मुलीचीच लाज वाटतीये. खरं सांगायचं तर तिने मला फसवलंय. तेव्हा मात्र प्रिया बोलते, नाही बाबा नाही, मी साक्षीला खरं तर ओळखतच नव्हते. तेव्हा मात्र रविराज उलट्या हाताची सणसणीत कानाखाली प्रियाच्या देतात आणि तिला म्हणतात, बस कर, कारण तुझ्या या नाटकांना कोणीही भुलणार नाही. मुळात तुझ्या या नाटकांचा मला खूप कंटाळा आलाय. खरं सांगायचं तर मला आता या गोष्टीच पटत नाहीत. काय करावं तेच मला समजत नाही आहे. पण एक गोष्ट मात्र मला कळून चुकली आहे, ती म्हणजे लवकरात लवकर सगळं काही नीट केलंच पाहिजे. आणि तन्वी, त्याचसाठी तू पोलिसांच्या ताब्यात गेलीच पाहिजेस, कारण पोलीसच खरं काय ते तुझ्याकडून वधवू शकतात.
तेव्हा मात्र तन्वी खूपच घाबरते. त्याच वेळेला तिथे दामिनी आलेली असते आणि ती मान खाली घालून असते. ती तिथून निघून जात असते. तेव्हा मात्र रविराज दामिनीला म्हणतात, थांबा दामिनी देशमुख, आज हरलेला चेहरा तरी बघू देत मला. तेव्हा मात्र दामिनी बोलते, रविराज, माझा हरलेला चेहरा बघायची तुम्हाला खूपच हौस आहे, पण एक गोष्ट लक्षात ठेवा रविराज, तुमच्यातला बाप कुठे गेला? स्वतःच्या मुलीला जेलमध्ये पाठवताना लाज नाही वाटत? तेव्हा लगेच रविराज म्हणतात, अजिबात नाही, मला लाज वाटण्याचा प्रश्नच नाही. मला एक गोष्ट पूर्णपणे कळून चुकली आहे, ती म्हणजे काही झालं तरीसुद्धा मी तुम्हाला माफ करणार नाही म्हणजे नाही, आणि मला तुमच्याशी बोलायची इच्छाच नाही. आता तर मला कळून चुकलंय, लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थित झाल्याच पाहिजेत आणि त्यासाठी मी काही करेन. पण दामिनी देशमुख, तू मला सांगायची गरज नाही. त्यावेळेला मात्र दामिनी रविराजना बोलते, तुमच्यासारख्या बापाची मला लाज वाटते, स्वतःच्या मुलीला जेलमध्ये पाठवताय तुम्ही. तेव्हा मात्र रविराज कसलाही विचार न करता दामिनीवरती हात उचलतात आणि दामिनीला बोलतात, बस झालं दामिनी देशमुख, बस झालं, खूप काही ऐकलं पण आता इच्छा नाही तुझ्याशी बोलायची. एक गोष्ट लक्षात ठेव दामिनी देशमुख, स्वतःच्या पापाचा घडा भरलाय म्हणून तर असं वागतेस. खरं सांगायचं तर तुझ्याशी बोलायची तर इच्छाच नाही, पण खरं सांगू का, मला तर तुझ्या एका गोष्टीचा खूप राग आलाय. काय ना दामिनी, आज तुला हरल्याची फिलिंग आली आहे, पण तुला मात्र ते व्यक्त होता येत नाही आहे. एक गोष्ट लक्षात ठेव दामिनी देशमुख, मी तुला ऑलरेडी सांगितलं होतं, तुझा सामना माझ्या शिष्याशी आहे. माझा शिष्य कधी त्याची तलवार काढेल ना तुला कळणार सुद्धा नाही. आणि बघितलंस, त्याने माझी माझी इच्छा पूर्ण केली आणि तुझी बोलती बंद केली. तेव्हा मात्र दामिनी चांगलीच गप्प राहिलेली असते आणि त्याच वेळेला मोठ्यानी रविराज म्हणतात, बोलती बंद झाली आहे ना, निघ मग आता इथून, काही एक थांबायची गरज नाही. एक गोष्ट लक्षात ठेव दामिनी देशमुख, काही झालं तरी सुद्धा तू स्वतःला माफ नाही करू शकत, कारण दामिनी देशमुख तुझे दिवस आता भरले. तेव्हा मात्र दामिनी खूपच चिडते आणि मोठ्याने बोलते, रविराज, माझ्याशी या पद्धतीने बोललेलं मला आवडत नाही. तेव्हा रविराज बोलतात, हो का, पण दुसऱ्यांना सुद्धा मान द्यायला शिका. जर का दुसऱ्यांना सुद्धा मान दिलात ना तर बरं होईल, कारण तुमच्या या वागण्याचा त्रास होतो. तेव्हा मात्र दामिनी तिथून निघून गेलेली असते. त्याच वेळेला सायली रविराजना बोलते, रविराज काका खरंच मला खूप अभिमान वाटतोय, मला खरंच खूप छान वाटतंय रविराज काका, आज तुम्ही आमच्या बाजूने उभं राहिलाय. रविराज काका मी तुमच्याजवळ स्पष्टपणे बोलू का? खरं तर तुम्हाला बाप म्हणून खूप वाईट वाटलं असणारच स्वतःच्या मुलीला पोलिसांच्या ताब्यात देताना. तेव्हा मात्र रविराज बोलतात, अजिबात नाही, तू तसा विचारसुद्धा करू नकोस, माझ्या मनात सुद्धा तसं काही नाही, प्लीज माझ्यावरती विश्वास ठेव. तेव्हा मात्र रविराज तिच्याकडे बघतात आणि मोठ्याने बोलतात, खरंच मला खूप आधार वाटतो तुझा सायली, कारण तू ज्या पद्धतीने अर्जुनच्या पाठीशी उभी राहिलीस ती पद्धत बघता मला अभिमान वाटतो तुझा. तेव्हा सायली बोलते, खरंच thank you so much, मला खूप छान वाटलंय, एवढा आनंद झालाय की बस, आता तर मला यासंबंधी काही एक बोलायचं नाही, मला खूप बरं वाटलंय. पण खरं सांगू का, आज तुम्ही दोघं जिंकलात याचा मला आनंद आहे. तेव्हा मात्र रविराज तिथून निघून जात असतात. त्याच वेळेला अर्जुन रविराज सरांचा हात हातात घेत म्हणतो, सिनियर मला कळतंय तुला खूप त्रास होत असेल, पण एक गोष्ट लक्षात ठेव, मी तुझ्या सोबत आहे, तू अजिबात काळजी करू नकोस. तेव्हा रविराज सर बोलतात, अर्जुन तू माझा विचार करण्यापेक्षा तू तुझ्या केसकडे फोकस कर, काही झालं तरीसुद्धा मधुभाऊंना शिक्षा होता कामा नये, जे काही असेल ते सगळ्यांसमोर येऊ देत. तेव्हा मात्र रविराज खूपच चिडलेले असतात. त्यावेळेला अर्जुन बोलतो, सिनियर तू जर का माझ्या सोबत असशील तर मी कोणतीही गोष्ट अगदी शोधून काढू शकतो, मला काळजी करायची गरजच नाही. तेव्हा मात्र रविराज खूपच हादरतात आणि मोठ्याने बोलतात, चल आता मी येतो. आणि रविराज तिथून जात असतात. त्याच वेळेला प्रिया मोठ्याने बोलते, बाबा तुम्ही मला आज एकटीला सोडताय, बाबा प्लीज माझ्या पाठीशी उभं राहा ना. तेव्हा मात्र रविराज मोठ्याने बोलतात, नाही, मी तुझ्या पाठीशी कधीच उभा राहू शकत नाही, खोटारड्या मुलीला साथ देणं माझ्या तत्वात बसत नाही. एकच गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुला माफ करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र ते खूपच चिडलेले असतात आणि रविराज तिथून निघून जातात. त्याच वेळेला लगेच मोठ्यानी सायली बोलते, प्रिया कितीही नाटकं कर तरीसुद्धा एक गोष्ट लक्षात ठेव प्रिया, कधी ना कधीतरी तोंडघशी आपटशीलच आणि कधी ना कधीतरी स्वतःची सगळी सत्य बाहेर येतीलच. तेव्हा मात्र प्रिया सायली अर्जुनकडे रागाने बघत असते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर प्रियाची सगळी सत्य बाहेर येतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.